नमस्कार मित्रांनो, tech patil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. राज्यातील अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी आहे, त्याबद्दलचा हा एक रिपोर्ट आहे. राज्यातील अंगणवाडी सेविकांसाठी राज्य सरकारची गूडन्यूज, मिनी अंगणवाड्यांना मिळणार अंगणवाड्याचा दर्जा. राज्यातील अंगणवाडी सेविकांना आगामी नववर्षाच्या सुरुवातीला राज्य सरकारने गुड न्यूज जाहीर केली आहे. राज्यातील जवळपास 13,000हून अधिक मिनी अंगणवाडीच्या श्रेणीवर्धन करून त्यांना अंगणवाड्याचा दर्जा देण्याचा निर्णय शिंदे फडणवीस सरकारने नुकताच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतला आहे. या बैठकीत या मिनी अंगणवाड्यांचे श्रेणीवर्धन करतानाच 13,011 अंगणवाडी मदतनीस पदे नव्याने निर्माण करण्यासही मान्यता देण्यात आली आहे असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी बुधवारी महाराष्ट्र टाइम्सशी बोलताना दिली. राज्य मंत्रिमंडळाची मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत या निर्णयाला मंजुरी देण्यात आली आहे. गेल्या अनेक दिवसापासून राज्यातील अंगणवाडी सेविकांनी आपल्या विविध आक्रमक पवित्रा धारण केला होता. त्यानंतर शिंदे सरकारने मंगळवारी घेतलेल्या या निर्णयामुळे राज्यातील अंगणवाडी सेविकांना दिलासा मिळाला आहे. या निर्णयानुसार राज्यातील 13,011 मिनी अंगणवाडी सेविकांचे श्रेणीवर्धन होऊन त्या अंगणवाडी सेविका होणार आहेत. त्याचबरोबर 13,011 अंगणवाडी मदतनीस पदे नव्याने निर्माण केली जाणार आहे. याशिवाय मुख्य सेविका, पर्यवेक्षिका यांची 520 पदे निर्माण होणार असून 13,011 मिनी अंगणवाडी नियमित अंगणवाडीप्रमाणे प्रशासकीय व इतर खर्चास मान्यता देण्यात आली आहे. परिणामी लाभार्थ्यांना प्रतिसाद वाढेल असा विश्वास आदिती तटकरे यांनी व्यक्त केला आहे. यावेळी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे म्हणाले की, अनाथ बालके ही शासनाची जबाबदारी असून त्यांच्या कल्याणासाठी शासन विविध योजनांच्या माध्यमातून प्रयत्नशील असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. सध्या शासनामार्फत अनाथांच्या आरक्षणासाठी त्यांची वर्गवारी करणे, उपलब्ध जागांच्या 1% इतके आरक्षण देणे, अनाथांना मागासवर्गीयाप्रमाणे पर्सेंटाईल लागू करणे, शासकीय नोकरीमध्ये टायपिंग प्रमाणपत्र सादर करण्यासाठी 2 वर्षापर्यंत मुदत देणे, बाल न्याय निधीमधून उच्च शिक्षणासाठी शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ण करणे, पिवळी शिधापत्रिका देणे, 18 वर्षावरील अनाथांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ देणे आदी महत्त्वाचे धोरणात्मक निर्णय घेण्यात आले असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. हा होता अंगणवाडीविषयक महत्त्वाचा रिपोर्ट. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी किंवा अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, फॉलो करा. धन्यवाद.